इराणनं इस्रायलवर केलेल्या हवाई हल्ल्यानंतर इराण आणि लेबनॉनची राजधानी बेरूतमध्ये जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. इस्रायल हा इराणसह लेबनॉनचा शत्रू राष्ट्र आहे, त्यामुळे हा जल्लोष केल्याचं सांगितलं जात आहे. 2 दिवसांपासून इराण आणि इस्रायलमध्ये युद्धाचा भडका उडालाय. आधी इस्रायलनं केलेल्या हल्ल्याला काल इराणनं क्षेपणास्त्र माऱ्यानं जोरदार उत्तर दिलं. या हल्ल्यानंतर इराण आणि लेबनॉनमध्ये जल्लोष पाहायला मिळतो. तर इस्रायल आणि इराणमधील संघर्ष वाढत चाललेला आहे. सलग दुसऱ्या दिवशी या दोन्ही देशांमध्ये जोरदार हल्ले आणि प्रतिहल्ले केले जात आहेत आणि इस्रायलवर जो हल्ला इराणनं केलेला होता त्या हल्ल्यानंतर लेबनॉनमध्ये जल्लोष करण्यात आला, कारण इस्रायल हा लेबनॉनचाही शत्रू राष्ट्र आहे आणि त्यामुळे इस्रायलवरील हल्ल्याचा आनंद या लेबनॉनमध्ये व्यक्त करण्यात आला. तर अनेक ठिकाणी बाईक रॅली काढण्यात आलेल्या होत्या. या बाईक रॅलीमधून घोषणाही करण्यात आलेली होती. तर इराणमध्ये सेलिब्रेशन सुरू आहे. सोबतच लेबनॉनच्या बैरूतमध्ये जनतेनं बाईक रॅली देखील काढलेली होती, तर तिकडे गाझा पट्टीमध्ये देखील जल्लोष करण्यात आलाय.
Zee 24 Taas.